आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून बापूजी नगर इथं रस्ता करण्याच्या कामाचा शुभारंभ थाटात करण्यात आला.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून खासदारांच्या स्थानिक विकास योजनेअंतर्गत खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक तेरा बापूजी नगर इथं मल्टी टेलर शॉप ते सार्वजनिक शौचालयापर्यंतच्या रस्ते कामासाठी आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये मंजूर करण्यात आले होते. या रस्ते कामाचं भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, अशोक सायबोळू, अंजप्पा पल्लोलू, सलीम शेख, सचिन सरवदे, नागेश मेहत्रे, जॉकी कानेपागुलू, रवी अवलेलू, शब्बीर फुलमामडी, गुल्लू करणकोट, रामबाई तिप्पण्णा, बानू हिरोली, अरुण सज्जन यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी तुम्हाला शब्द दिला होता की मी हा रस्ता करीन आणि त्या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी मी इथे आले आहे. पण सगळ्यांनीच विषय काढला इलेक्शनचा, म्हणून सांगते की तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर जेव्हा केव्हा इलेक्शन लागतील तेव्हा हाताला विसरू नका. कारण बघा, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये हाताची सरकार आली आणि तिकडे हाताची सरकार आल्या आल्या रेशन दुकानामध्ये महिलांना दोन हजार रुपये द्यायला सुरू केलं, गोरगरिबांना पैसे द्यायला सुरू केलं, गॅसचं दाम कम झालं, कमी झालं, पण बस पण फुकट झाली. पण मोदी आल्यापासून आपल्या देशात महागाई वाढली. तीनशे रुपयाचे सिलेंडर पंधराशे रुपये झाले. रेशन दुकानात माल मिळत होता. दसरा, दिवाळी, ईद च्या वेळेस साखर पण द्यायचो आम्ही, पण ह्यांनी पूर्ण माल बंद केला.
आपण चांगलं लक्षात घ्या, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की यावेळची जी इलेक्शन आहे ही इलेक्शन अतिशय आपण काळजीपूर्वक आपण काँग्रेसला मतदान करायचं आहे. की आपण नऊ वर्ष बघितलं, गॅसचे भाव तुफान वाढलेले आहेत, बाराशे रुपये पर्यंत गेलेले आहेत, चारशे रुपये होता काँग्रेसचं सरकार. पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, अन्नधान्याचे भाव वाढलेले आहेत, रेशनिंग दुकानामध्ये धान्य मिळत नाही. आपल्याशी जे निगडीत आपण ज्याच्यावर जगतो ते सरकारनं खलास करून ठेवलेलं आहे, म्हणून यांना आपण खलास करण्याची वेळ आली. म्हणून आपल्याला इथं तरुणांना विनंती आहे की रामाच्या नावावर मतं मागण्यासाठी या लागलेत, भडकवा लागलेत काही तरुण. चर्चा करतो आम्ही की हे इलेक्शन जवळ आल्यानंतरच हे सगळं कार्यक्रम त्यांनी सुरू केलेले आहेत, जेणेकरून भावना भडकवणं आणि आपल्या काँग्रेसच्या विरोधात मतं घेणं, पुन्हा सत्तेवर बसवणं, आपल्याशी काही देणे घेणं नाही. त्यांनी मोठं अदानी अंबानी या उद्योगपतींनाच मोठं करतात आणि त्या उद्योगपतींना मोठं केल्यानंतर प्रचंड पैसा त्यांच्यातून मिळतो आणि सत्ता मिळवण्यासाठी इलेक्शन मध्ये त्यांनी पैसा वाटप करतात, परत निवडून येण्याचं चाल मोदींचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घ्या येणाऱ्या ज्या इलेक्शन आहेत ते जागृतने आपण काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावरतीच मतदान करावं.
जो तुम ये बता रहे बता रहे कि संडास वगैरह पाक साफ नहीं रहते या फिर घंटा गाड़ी नहीं आती, ये नगर सेवक का काम है, नगर सेवक का काम है। नगर सेवक दो बीजेपी के आके आके कोई भी काम नहीं करे। नेता आमदार प्रणीत शिंदे आमदार रहने के बाद इतना बड़ा काम कर रहे हैं अपने मोहल्ले के लिए, बहुत बड़ी बात है। सभी माँ बहनों से गुजारिश करता हूँ, जो भी तुम्हारे अड़चन रहेंगी तो ताई से बताओ, ताई से करो, कुछ भी गलत फहमी मत करके ले लो. ये नीचे है, पूरा तल घर है नीचे, ये ऊपर का पानी नीचे जाने का पूरा भरता है. तो हम सभी माँ बहनों से गुजारिश करते हैं कि हमारे नेता आमदार प्रणीत शिंदे ने काम करते हैं. अभी अब दस लाख मंजूर हुए, रोड का होने के बाद जो गटार का तुम जो बता रहे वो भी होने वाला है.